नमस्कार मंडळी, मी संतोष शिरकर आपलं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुमच्यासाठी खास व्हिडिओ घेऊन आलो आहे. खास यशासाठी, कारण आपल्या महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी एक नवीन योजना सुरू केली आहे आणि त्या योजनेचा लाभ आपल्या प्रत्येक महाराष्ट्रातील महिलांनी घ्यावा अशी माझी इच्छा आहे आणि हा महाराष्ट्रातील प्रत्येक महिलांचा हा हक्क आहे. हा व्हिडिओ एवढा व्हायरल झाला पाहिजे की हा व्हिडिओ महाराष्ट्रातील प्रत्येक महिलेपर्यंत पोहोचला पाहिजे. म्हणजेच काय, प्रत्येक कानाकोपऱ्यातील महिलेपर्यंत, म्हणजे जे छोटे छोटे गाव आहेत त्या गावातील महिलापर्यंत पोहोचला पाहिजे. सो कृपया करून प्लीज हा व्हिडिओ प्रत्येक गावातील महिलांना शेअर करा, कारण या व्हिडिओमध्ये मी पूर्णपणे डिटेल देणार आहे. आपण ह्या योजनेचा लाभ कसा घ्यावा, ह्या योजनेमध्ये कोणत्या महिला पात्रता आहेत, कोणत्या महिला पात्रता असू शकतील आणि या लाभार्थ्यांचा लाभ कसा घेऊ शकतील, या सर्व माहिती या मी व्हिडिओमध्ये देणार आहे. म्हणजे ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये असणार आहे. सो हा व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि या व्हिडिओमध्ये A to Z माहिती असणार आहे या योजनेबद्दल. ठीक आहे, ही योजना आहे लाडकी बहीण आणि या योजनाचे स्वरूप काय आहे, कोण कोण या योजनेचे लाभार्थी कोण आहेत, या योजनेची पात्रता काय आहे, अपात्रता कोण असतील, डॉक्युमेंट्स कोणते लागणार आहेत, म्हणजे कागदपत्र कोणते लागणार आहेत आणि जर तुम्हाला ही योजना कशी अप्लाय करायची आहे, म्हणजे ह्या योजनेला अप्लाय कशी करायची आहे, तर ती सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आहे. सो व्हिडिओ पूर्णपणे पहा, तुम्हाला A to Z माहिती मिळून जाईल, तुम्हाला कुठे माहिती विचारण्याची गरज लागणार नाही. सो प्लीज हा व्हिडिओ सगळीकडे शेअर करा आणि प्रत्येक महिलांना या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे, कारण हा त्यांचा हक्क आहे. सो आपण ती माहिती आपण पुढे कशी आहे ती आपण पुढे सांगणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घेता माहिती सांगूया, आम्ही माहितीला सुरुवात करूया. सो प्रथम आपण पाहूया योजनेचे स्वरूप काय आहे. योजनेचे स्वरूप असे आहे की ही योजना महाराष्ट्र सरकारने 1 जुलै 2024 पासून चालू केली आहे आणि पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र असलेल्या महिलेला तिच्या स्वतःच्या आधार कार्ड लिंक असलेल्या खात्यावर दरमहा 1500 रुपये येणार आहेत.
तर ही जी योजनेचे स्वरूप झाले. आता योजनेचे लाभार्थी कोण आहे, म्हणजे लाभार्थी कोण असू शकतात? महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला या लाभार्थी योजने, हे लाभार्थी असू शकतात या योजनेचे. आता या योजनेचे लाभार्थी कोण असणार आहेत? महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 वर्ष वयोगटातील महिला या लाभार्थीसाठी पात्रता असते. परंतु आता नवीन आलेल्या अपडेटनुसार म्हणजे माहितीनुसार 21 ते 65 वर्षापर्यंतची महिला या योजनेची लाभ घेऊ शकते. आता योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता काय असावी? लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. आणि जर तुमच्याकडे आदिवासी दाखला नसेल, आता लेटेस्ट माहितीनुसार म्हणजे नवीन माहितीनुसार जर तुमच्याकडे आदिवासी दाखला नसेल, म्हणजे 15 वर्षाचा जो पुरावा असतो तो आदिवासी दाखला नसेल, तर नवीन माहितीनुसार तुम्ही तुमचा शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म दाखला किंवा वोटिंग कार्ड म्हणजे मतदान ओळखपत्र किंवा रेशन कार्ड या चारीपैकी कोणताही डॉक्युमेंट्स म्हणजे कागदपत्र स्वीकारला जाईल जर तुमच्याकडे आदिवास प्रमाणपत्र नसेल तर. ही खूप महत्त्वाची माहिती आहे, कारण आत्ता मी बघतोय की खूप साऱ्या महिला लाईन लावत आहेत सेतूमध्ये, कार्यालयामध्ये आदिवासी प्रमाणपत्रासाठी. तर हे महत्त्वाचे नाही आहे. आता जर ते दुसरे चारही डॉक्युमेंट मी आता सांगितल्याप्रमाणे तुम्ही ते या योजनेसाठी वापरू शकता. आणि अजून खूप महत्त्वाचा प्रश्न आहे की अशा काही महिलांना प्रश्न पडला असेल की ज्या महिला परराज्यातल्या आहेत, म्हणजे UP मधल्या आहेत किंवा दुसऱ्या राज्यातल्या आहेत, ज्या महिला महाराष्ट्र राज्यातल्या नाही आहेत, म्हणजे ज्यांचे आईवडील, ज्या महिलांचे आईवडील महाराष्ट्रातील नाहीत, परंतु त्यांचे लग्न झालेले जे हजबंड असेल ते हजबंड महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असतील तर त्यांची माहिती किंवा त्यांचे डॉक्युमेंट अशा प्रकारे आहेत. सो त्यांचा जन्म दाखला महत्त्वाचा आहे, शाळा सोडण्याचे त्यांचे प्रमाणपत्र महत्त्वाचे आहे आणि जर अधिवास प्रमाणपत्र असेल तर खूप महत्त्वाचं आहे. सो ते सुद्धा महत्त्वाचं आहे. सो जे महिला महाराष्ट्रातील नसतील परंतु त्यांचे विवाह होऊन महाराष्ट्रातील पुरुषांशी लग्न झालेलं असेल तर त्याही महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. सो त्याच्यासाठी त्यांच्याकडे त्या महिलेच्या पतीचे जन्म दाखला असणे गरजेचं आहे, शाळा सोडण्याचा दाखला असणं गरजेचं आहे आणि अधिवास प्रमाणपत्र असण्याचं गरजेचं आहे. राज्यातील महिला, ती विवाहित असो, विधवा असो, घटस्फोटित असो, परित्यक्ता असो आणि निराधार असो, या टाईप ऑफ महिला या योजनेसाठी पात्रता असणार आहेत. किमान वयाची पात्रता मी आताच तुम्हाला सांगितलं, 21 ते 65 वर्षापर्यंतची महिला या योजनेची लाभ घेऊ शकते. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे म्हणजे त्या महिलेचे बँक खाते आधार कार्डवर लिंक असणे खूप गरजेचे आहे आणि लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असणं गरजेचे असावे. म्हणजे कमी नाही बोलता येणार, 2.5 लाखापर्यंत असावे, त्याच्यापेक्षा जास्त नसावे. सो ते मी पुढे कोणती महिला पात्रता नसणार आहे ते सांगणारच आहे थोडं. आता अपात्रता महिला कोण असणार आहे? ज्याच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, ज्याच्या कुटुंबातील सदस्य आयकरकर्ता आहे, म्हणजे सदस्य आयकरकर्ता म्हणजे काय, त्यांच्या कुटुंबातील एकही सदस्य IT returns करतो, म्हणजे इन्कम टॅक्स भरतो, तर ती महिला पात्रता नसणार आहे. ज्याच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम स्वरूपी कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग किंवा उपक्रम मंडळ, भारत सरकार अशा कोणत्याही राज्य सरकारच्या आर्थिक संस्थेमध्ये कार्यरत आहे, त्या महिलेला ती महिला या योजनेअंतर्गत पात्रता होत नाही. खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे एखाद्या महिलेच्या घरी कोणताही सदस्य गव्हर्नमेंट म्हणजे सरकारी नोकरीमध्ये काम करत असेल किंवा तो याचा पार्ट असेल सरकारी नोकरचा, तर त्या महिलेला या योजनेची या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ज्याच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार किंवा आमदार आहेत, अशा महिलासुद्धा या पात्रता नाहीत. सदर लाभार्थी महिलेने म्हणजे जी लाभार्थी महिला आहे, जर त्या महिलेला ऑलरेडी म्हणजेच पूर्वीपासून कोणती प्रकारची पेन्शन आहे, पेन्शन म्हणजे सरकारची कोणती योजनेचा म्हणजे कोणत्याही विभागामधील योजनेचा ती महिला ऑलरेडी पेन्शन आहे तिला 1500, तर ती महिला या योजनेत पात्रता ठरू शकत नाही. हे एक महत्त्वाचं आहे. आणि ज्याच्याकडे चारचाकी वाहने ट्रॅक्टर वगळून त्याच्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर नोंदणीकृत आहे, म्हणजे ज्याच्याकडे चारचाकी वाहने आहेत फक्त पण काय ट्रॅक्टर सोडून, तर त्या कुटुंबातील महिला पात्रता नसणार आहेत. आणि ज्याच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे ती सुद्धा. बट आता नवीन अपडेटमध्ये जमिनीची काहीही कंडिशन नाही आहे. सो ही जी कंडिशन होती पहिले की जेव्हा त्यांनी नवीन योजना चालू केली तेव्हा ही कंडिशन ठेवली होती की ज्याच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे म्हणजे सर्व पकडून 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे संयुक्तपणे, तर ती महिला ह्या योजनेचे भाग घेऊ शकत नाही. तर अशा ह्या होत्या अपात्रतेच्या कंडिशन. ठीक आहे, आता आपण जाऊया अर्ज भरण्याची प्रक्रिया कधी सुरू झाली. अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली 1 जुलैपासून. अर्ज करण्याची शेवटची तारीख 15 जुलै. परंतु आता नवीन अपडेट आल्यानुसार अशी माहिती आहे की मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी 2 महिने एक्स्ट्रा वाढवले आहेत, म्हणजे एक्सटेंड केले आहेत, म्हणजे ऑगस्टपर्यंत ही मुदत वाढवलेली आहे. सो तुम्ही ऑगस्टपर्यंत हे फॉर्म भरू शकता, म्हणजे अप्लाय या योजनेला अप्लाय करू शकता. तर हे होते सगळे पात्रता होती, लाभार्थी कोण होते आणि हे योजनेचे स्वरूप काय होते त्याबद्दल आपण ही माहिती दिलेली आहे. आता पुढे आपण माहिती देणार आहोत की ही जी योजना आहे ही योजनेला आपण अप्लाय कसं करू शकतो. ह्याच्यात 2 टाईप आहेत अप्लाय करायच्या, एक आहे ऑनलाईन आणि दुसरी आहे ऑफलाईन. आता ऑफलाईन जर भरायची असेल तर कोणकोणत्या सुविधा गव्हर्नमेंटने म्हणजे सरकारने पुरवलेल्या आहेत. म्हणजे जी तुम्ही अंगणवाडी, गावागावात अंगणवाडी केंद्र असतात तिथे तुम्ही व्हिजिट करू शकता, म्हणजे जाऊ शकता, किंवा बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय असतात तिथे तुम्ही जाऊ शकता, ग्रामपंचायत असतात, महापालिकेचे वॉर्ड असतात आणि सेतू सुविधा. आता सेतू खूप फेमस आहे, म्हणजे पॉप्युलर आहे, तो सेतू सगळ्यांना तुम्हाला माहितीच आहे. तिथे जाऊन तुम्ही हे फॉर्म म्हणजे अर्ज भरून ह्या योजनेचा लाभ घेऊ शकता. हे झाली ऑफलाईन. आता ऑनलाईन कसं भरायचं आहे फॉर्म किंवा ऑनलाईनला अप्लाय कसं करायचं आहे ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. सो व्हिडिओ पूर्णपणे बघा. सो आता आपण बघणार आहोत ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा, I mean तो कसा अप्लाय करायचा. ऑलरेडी मी ऑफलाईन फॉर्म कसा अप्लाय करू शकता, कुठे जाऊन अप्लाय करू शकता हे तुम्हाला माहिती दिलेली आहे. आता आपण बघणार आहोत ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा. सो मी माझ्या मोबाईलची स्क्रीन तुम्हाला शेअर करत आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कळेल स्टेप टू स्टेप प्रोसेस काय आहे ती. सो तर आपण स्टार्ट करूया.
चला तर मग आता बघूया ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा. ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला प्ले स्टोअरमध्ये यायचं आहे. मी प्ले स्टोअरमध्ये क्लिक करतो.
प्ले स्टोअरमध्ये क्लिक केल्यानंतर सर्च ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. सर्च ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला सर्च बॉक्स दिसेल, तिथे टाईप करायचं आहे नारी शक्ती दूत ॲप आणि नंतर सर्चवर क्लिक करायचं आहे. सो त्याच्यानंतर तुम्हाला दिसेल नारी शक्ती दूत मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष महाराष्ट्र, त्या ॲपवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इन्स्टॉल ऑप्शन दिसेल, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. थोडा वेळ घेईल डाउनलोड करण्यासाठी. ह्या ॲपची साईज आहे 10.34 MB. So तुमच्या मोबाईलमध्ये तेवढं स्टोरेज असणं गरजेचं आहे. आता आपण ॲप ओपन करूयात. मला इथे ओपन ऑप्शन दिसत आहे. त्यानंतर तुम्हाला दिसेल मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण योजना नारी शक्ती दूत या ॲपमध्ये आपले स्वागत आहे. इथे ऑप्शन आहेत, एक स्किप ऑप्शन आहे आणि एक ॲरो ऑप्शन आहे. तुम्ही स्किपसुद्धा करू शकता आणि नेक्स्ट नेक्स्ट करून डनसुद्धा करू शकता. तर मी आता स्किप करतो. स्किप केल्यानंतर तुम्हाला लॉग इन स्क्रीन येईल. लॉग इन स्क्रीन आल्यानंतर इथे म्हटलं आहे एंटर मोबाईल नंबर, आपला मोबाईल नंबर प्रविष्ट करावा. इथे मोबाईल नंबर एंटर करणार आहात तो मोबाईल नंबर ज्या महिलासाठी तुम्ही अर्ज भरत आहात तर त्या महिलेचा मोबाईल नंबर इथे एंटर करायचा आहे. आता मी डेमो देत आहे म्हणून मी माझा नंबर एंटर करत आहे. मोबाईल पूर्णपणे एंटर केल्यानंतर पूर्णपणे 10 डिजिटचा मोबाईल आपला एंटर करायचा आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला चेकबॉक्स दिसेल टर्म्स अँड कंडिशनसाठी. ह्या टर्म्स अँड कंडिशन आपल्याला ॲक्सेप्ट करायच्या आहेत. तर मी क्लिक करतो चेकबॉक्सवर. चेकबॉक्सवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक पॉपअप दिसेल. त्या पॉपअपमध्ये ह्या ॲपची इंट्रोडक्शन असेल आणि माहिती दिलेली असेल, तर ती आपल्याला स्वीकारायची आहे, म्हणून मी स्वीकारा या ऑप्शनवर क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर तुम्हाला लॉग इन ऑप्शनवर क्लिक करायचं आहे.
लॉग इन ऑप्शन क्लिक केल्यावर तुम्हाला अजून एक पॉपअप येईल. ह्या प्रोफाईलमध्ये म्हटलं आहे तुमची प्रोफाईलची माहिती अपूर्ण आहे. सो तुमचे प्रोफाईल अपूर्ण आहे, कृपया तुमचे प्रोफाईल अपडेट करा. सो आपल्याला आपल्या प्रोफाईलची माहिती अपडेट करायची आहे. आता ती कोणाची अपडेट करणार आहात? ज्या महिलेसाठी तुम्ही फॉर्म भरत आहात. जर स्वतः तुम्ही पात्रता महिला असेल तर तुम्हाला तुमची स्वतःची इन्फॉर्मेशन फिलअप करायची आहे, म्हणजे माहिती भरायची आहे. जर तुम्ही कोणी एखाद्या आपल्या बहिणीचे किंवा आपल्या पत्नीचे किंवा आपल्या आईचे फॉर्म भरत असाल तर त्यांची इन्फॉर्मेशन इथे आपल्याला भरावायची आहे. तर मी क्लिक करतो, आपली माहिती भरवण्यासाठी येथे क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला ऑप्शन येईल पूर्ण नेम, ईमेल ॲड्रेस, डिस्ट्रिक्ट, तालुका, म्हणजे तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये राहतात, कोणत्या तालुक्यामध्ये राहतात, नारी शक्तीचा प्रकार कोणता आहे, ही सर्व माहिती भरायची आहे. सो ही माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला अपडेट करा या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. तर मी पटापट माहिती भरून घेतो. आता इथे तुम्हाला नारी शक्तीच्या टाईपमध्ये खूप सारे प्रकार दिसतील. सामान्य महिला, समूह संसाधन व्यक्ती, बचत गट अध्यक्ष, बचत गट सचिव, बचत गट सदस्य, गृहिणी, अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक, वॉर्ड अधिकारी, सेतू. जर त्या महिलेसाठी तुम्ही फॉर्म भरत असाल तर त्या ह्या कोणत्याही प्रकारची ती महिला असेल, म्हणजे कोणत्याही प्रकारचं काम करत असेल तर त्या प्रकारची आपल्याला इनपुट भरायचं आहे. आता मी म्हणतो की सामान्य महिला म्हणजे नॉर्मल महिला, then गृहिणी असेल तर गृहिणी सिलेक्ट करायचं आहे. मी इथे गृहिणी सिलेक्ट करतो. त्यानंतर अपडेट करा ह्या बटनला क्लिक करतो. अपडेट केल्यानंतर इथं तुम्हाला येईल मेसेज प्रोफाईल अपडेटेड सक्सेसफुली. त्यानंतर तुम्हाला लेफ्ट साईडला नारी शक्ती दूत हा ऑप्शन येईल, तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा एक ऑप्शन दिसेल, तिथे तुम्हाला क्लिक करायचा आहे.
तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला ऑप्शन दिसेल, एक पॉपअप मेसेज येईल, तुम्हाला इथे या ॲपसाठी परमिशन द्यायची आहे. तर तुम्हाला allow only while using the app ह्या लिंकवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ज्या महिलेसाठी आपण फॉर्म म्हणजे अर्ज भरत आहोत त्या महिलेचे संपूर्ण डिटेल इथे फिल करायचे म्हणजे भरायचं आहे. महिलेचे संपूर्ण नाव, असं पहिलासुद्धा मी म्हटलं होतं की जर महिला विवाहित असेल तर पतीचे नाव, अविवाहित असेल तर वडिलांचे नाव, त्याच्यानंतर त्या महिलेचं जन्मदिनांक, त्यानंतर ती महिला कोणत्या जिल्ह्यामध्ये राहते, कोणत्या शहरामध्ये राहते, त्या महिलेची ग्रामपंचायत कोणते, नगरपंचायत कोणते, नगरपालिका असेल तर नगरपालिका कोणते, महानगरपालिका असेल तर महानगरपालिका कोणते, त्याची इन्फॉर्मेशन भरायची आहे. त्यानंतर पिनकोड भरायचे आहे, पत्त्याची इन्फॉर्मेशन एंटर करायची आहे. त्यानंतर ज्या महिलेसाठी आपण फॉर्म भरत आहोत तर त्या महिलेचे मोबाईल क्रमांक इथे भरायचा आहे. त्यानंतर त्या महिलेचा आधार क्रमांक इथे भरायचा आहे. त्यानंतर इथे बघा तुम्हाला ऑप्शन येईल की ज्या महिलेसाठी आपण फॉर्म भरत आहोत ती महिला ऑलरेडी कोणत्याही गव्हर्मेंट योजनेचा लाभ घेत असेल तर इथे ऑप्शन येत आहे होय किंवा नाही. त्यानंतर आपल्याला डिफॉल्ट हा एक ही जो योजना आहे या योजनेचा प्रकार कोणता आहे, महिला व बालविकास मंत्रालय. तर हे ऑप्शन बाय डिफॉल्ट तुम्हाला दिसेल, तर तिथे आपल्याला सिलेक्शन कोणताही करायचा नाही आहे. नंतर तुम्हाला बाय डिफॉल्ट ऑप्शन दिसेल मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, म्हणजे योजनेचा लाभार्थीचा प्रकार कोणता आहे ते तुम्हाला बाय डिफॉल्ट येईल, तिथे तुम्हाला काहीही चेंज करायचा नाही आहे. नंतर वैवाहिक स्थिती, वैवाहिक स्थिती मीन्स अविवाहित आहे, विवाहित आहे, विधवा आहे, परित्यक्त आहे, निराधार आहे, घटस्फोटिक आहे, हे त्याची माहिती इथे भरायची आहे. त्यानंतर मी पहिल्यांदाच व्हिडिओमध्ये स्टार्ट केलं होतं की ती महिलेचं आधार लिंक केलेलं बँकेचे एखाद्या बँकेचं अकाउंट असणं गरजेचं आहे, तर त्या बँकेची इन्फॉर्मेशन इथं आपल्याला फिलअप करवायची आहे. खातेदाराचे नाव म्हणजेच त्या महिलेचे नाव, बँक खाते क्रमांक, बँकेचे पूर्ण नाव, त्याच्यानंतर IFSC code, IFSC code त्या बँकेचं IFSC code इथे एंटर करायचा आहे. आपला आधार कार्ड बँक खात्याला जोडले आहे का नाही, म्हणजे लिंक केलं आहे की नाही. मी व्हिडिओ पहिल्याच स्टार्टिंगला व्हिडिओत म्हटल्याप्रमाणे तुमचं आधार कार्ड त्या खात्यावर लिंक केलेलं असलं पाहिजे, हे मॅन्डेटरी आहे म्हणजे गरजेचं आहे.
म्हणून इथे होय करायचं आहे तुम्हाला. त्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, खालील सर्व कागदपत्रे अपलोड करण्यात यावी. म्हणजे मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे आपल्याला महत्त्वाची कागदपत्रे जोडावी लागतील, ती म्हणजे आधार कार्ड, अधिवास किंवा जन्म प्रमाणपत्र. मी व्हिडिओमध्ये सुरुवातीला स्टार्टिंगला सांगितलं आहे, जर एखाद्या महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र नसेल तर त्या महिलेने आपले जन्म दाखला किंवा शाळेचा दाखला किंवा वोटिंग कार्ड म्हणजे मतदान ओळखपत्र किंवा ration card, but ration card तुमचा केशरी आणि पिवळा असला पाहिजे, पांढरा नसावा. उत्पन्नाचा प्रमाणपत्र म्हणजे उत्पन्नाचा दाखला तुम्हाला अपलोड करायचा आहे. अर्जदाराचे हमीपत्र, अर्जदाराचे हमीपत्र हा एक फॉर्मॅट आहे, तो फॉर्मॅट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ठेवणार आहे. सो तुम्ही तिकडून डाउनलोड करून त्या फॉर्मवर त्या ज्या महिलेसाठी फॉर्म भरत आहात त्या महिलेची इन्फॉर्मेशन फिलअप करून त्या महिलेची सिग्नेचर घेऊन तो फॉर्म स्कॅन करायचा आहे आणि तो फॉर्म इथे अपलोड करायचा आहे. तो फॉर्म मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. सो प्लीज तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा आणि तो फॉर्म डाउनलोड करा आणि तिथे त्या महिलेची सिग्नेचर घ्या आणि इथे अपलोड करा. त्यानंतर बँक पासबुक, ज्या महिलेचे ज्या बँकमध्ये अकाउंट ओपन केलेलं आहे त्या बँकचे पासबुक इथे अपलोड करायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचा फोटो, अर्जदाराचा फोटो एक छोटा साईज जो आपण बँकेसाठी खाते ओपन करण्यासाठी ओपन करतो त्या साईजचा फोटो आपल्याला इथे अपलोड करायचा आहे. आता हे डॉक्युमेंट अपलोड करताना त्या डॉक्युमेंटची साईज 1 MB पेक्षा जास्त नसली पाहिजे. खूप महत्त्वाचं आहे. जो डॉक्युमेंट आपण अपलोड करणार आहोत त्या डॉक्युमेंटची साईज 1 MB पेक्षा जास्त नसली पाहिजे. त्यानंतर तुम्हाला इथे अजून एक चेकबॉक्स दिलेला आहे. ते चेकबॉक्स तुम्हाला अर्जदाराचे हमीपत्र म्हणजे इथे सर्व कंडिशन म्हणजे टर्म्स अँड कंडिशन दिलेले आहेत, हे तुम्हाला मान्यता करावी लागणार. ह्याच्यामध्ये जर ते कंडिशन पूर्णपणे बरोबर नसतील तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. तर त्याच्यासाठी हे अर्जदाराचे हमीपत्र म्हणजे टर्म्स अँड कंडिशन स्वीकारावं लागणार. तर आपल्याला काय करायचं आहे, या टर्म्स अँड कंडिशन स्वीकारायच्या आहेत. तुम्हाला स्वीकारा हा ऑप्शन दिसेल, तिथे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर माहिती जतन करा, म्हणजे आपल्याला माहिती जी आपण भरलेली आहे ती आपल्याला सेव्ह करायची आहे, जतन करायची आहे. मग मी जतनवर क्लिक करणार आणि पुढे तुमची त्यानंतर जी काही माहिती भरले ती तुम्ही या पोर्टलमध्ये सबमिट करणार आहात. एकदा तुम्ही माहिती सबमिट केलात त्याच्यानंतर पूर्ण माहिती तुमची व्हेरिफिकेशन होणार आहे. माहिती व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुम्ही जर त्या योजनेला पात्र ठरलात, त्याच्यानंतर तुम्हाला प्रति महिना 1500 रुपये तुमच्या अकाउंट खात्यावर येणार आहेत. सो तुम्ही वयाच्या 65व्या वर्षापर्यंत ह्या योजनेचा लाभ घेऊ शकता.
सो असा होता हा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये आपण पूर्णपणे या योजनेची म्हणजे बहीण लाडकी बहीण या योजनेची माहिती बघितली आहे. म्हणजे A to Z माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केला आहे. सो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला मंडळी विसरू नका, कारण आपण खूप सारे असेच व्हिडिओ, नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत आणि तुमच्यापर्यंत अशीच नवीन नवीन माहिती पुरवणार आहोत. सो प्लीज सबस्क्राईब करा अँड शेअर करा. शेअर ह्याच्यासाठी करा की ही माहिती प्रत्येक महिलेला पोचली पाहिजे, या योजनेचा लाभ प्रत्येक महिलेने घेतला पाहिजे. आणि हा व्हिडिओ एवढा व्हायरल करा की या व्हिडिओद्वारे जी माहिती दिलेली आहे ती माहिती प्रत्येक गावाखेड्यामध्ये, म्हणजे जे खेडेगाव असतात त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा आपला उद्देश आहे आणि प्रयत्न आहे. सो प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हायरलसुद्धा करा, सो की प्रत्येक महिलेपर्यंत हा पोहोचेल आणि प्रत्येक महिला या योजनेचा लाभ घेईल. जर काही अजून पण तुम्हाला प्रॉब्लेम येत असतील या योजनेचा लाभ घेण्यासाठी तर तुम्ही नक्की कमेंट करा, मी तुम्हाला त्याचं उत्तर देईन. कारण का माझा हा असा ध्यास आहे, म्हणजे प्रयत्न असेल आहे की प्रत्येक महिलेपर्यंत ही योजना पोहोचली पाहिजे आणि प्रत्येक महिलेला महाराष्ट्रातील, महाराष्ट्रातील प्रत्येक महिलेला या योजनेचा लाभ घेतला यायला पाहिजे. सो या व्हिडिओला व्हायरलसुद्धा करा आणि जर तुमचे क्वेश्चन असतील तर तुम्ही कमेंटमध्ये पाठवा, मी त्यांचं उत्तर जरूर देईन. धन्यवाद.